ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नोटा को वोट दो.
Vote for Vote for Vote for Vote for Vote for Vote for NOTA, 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 NOTA.
NOTA, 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 NOTA.
पिछले 8 सालों से आप लोग फेस कर रहे हैं. जब ये यहाँ पर आया था प्रोजेक्ट वहाँ से शिफ्ट होके, तो ये लोगों ने 6 महीने के लिए लाया था, लेकिन अभी भी ये लोग बोलते हैं कि और 6 महीना लगेगा. हर 6 महीने के बाद बोलते 6 महीना लगेगा.
जबकि 8 साल हो गया,
तो वो 6 महीना पूरा नहीं हो रहा है इनका और अपने को प्रॉब्लम है.
8 साल हो गया इस चीज को.
ये लोग उधर फंड नहीं डाल रहे, इसके लिए ये हटता नहीं है ये.
दादा घरां कराइजो नोटा वोट जो नंबर ॿियो नंबर मशीन NOTA
वोट करणु ज़रूरु न कजो. 5 Number.
NOTA NOTA.
NOTA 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 NOTA.
Vote for Vote for Vote for Vote for Vote for Vote for
NOTA, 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 NOTA.
Ulhasnagar शहरात डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न जोर धरू लागलाय. ऐन निवडणुकीत उमेदवारांना मतदान न करण्याचं आवाहन नागरिक करतायत. त्याविषयी नागरिक रस्त्यावर उतरून पत्रक वाटून नोटाला मतदान करण्याचं आवाहन करतायत. उल्हासनगर कॅम्प नंबर 5 या परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून बेकायदेशीर डम्पिंग ग्राउंड आहे. यामुळे येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या डम्पिंग ग्राउंडमुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्यास धोका असल्यानं कोणत्याही लोकप्रतिनिधीने न्याय न दिल्याने कोणत्याही उमेदवाराला मत न देता नोटाला मतदान करावं असं स्थानिक नागरिकांनी पत्रक वाटून प्रचार केलाय. यावेळी व्यापारी नागरिक यांना भेटून त्यांनी नोटाला मतदान करावं असं सांगण्यात आलंय. तर या डम्पिंगच्या विरोधात आंदोलन करून पत्रव्यवहार करून देखील दुर्लक्ष केल्यानं हा प्रचार करत असल्याचं सांगण्यात आलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.